प्रजासत्ताक दिनाचे औचित्य, उलवे नोडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा झंझावात, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उलवे नोडमधील सेक्टर एकोणीस, वीस आणि गव्हाणगाव परिसरात विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुनंदा अमर म्हात्रे आणि रुपेश मोहिते यांनी या भागात झंझावाती दौरा करत नागरिकांशी संवाद साधला. हळदी कुंकू समारंभाला महिलांची मोठी उपस्थिती. सेक्टर वीस येथे माजी सरपंच प्रशांत पाटील यांच्या वतीने महिलांसाठी भव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सौ सुनंदा म्हात्रे यांनी विशेष भेट देऊन महिलांशी संवाद साधला. भारतीय संस्कृतीची जपणूक करणाऱ्या अशा उपक्रमांमुळे समाजात एकोपा वाढतो, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. धार्मिक कार्यक्रमांना भेटी आणि जनसंपर्क. प्रजासत्ताक दिनानिमित्त उलवे येथील विविध सोसायट्यांमध्ये श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व ठिकाणी उमेदवारांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सेक्टर एकोणीस, वीस आणि गव्हाणगाव परिसरातील नागरिकांनी उमेदवारांचे जंगी स्वागत केले. विजयाचा विश्वास. उमेदवारांनी घरोघरी जाऊन ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले आणि स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या. ठिकठिकाणी मिळणारा प्रचंड जनपाठिंबा पाहता सौ सुनंदा अमर म्हात्रे आणि रुपेश मोहिते यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. नागरिकांचे प्रेम आणि आशीर्वाद हीच आमची खरी शक्ती आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि उलवे नोडमधील जनतेचा पाठिंबा पाहता परिवर्तनाची लाट स्पष्ट दिसत आहे. सौ सुनंदा अमर म्हात्रे, रुपेश मोहिते.